डावपेच करणाऱ्या लोकांना कसे ओळखाल? अशा लोकांपासून नेहमी सावध राहावं. हे लोक दिखावा करण्यामध्ये पटाईत असतात. पैसा, पद, प्रतिष्ठा, वशिला इत्यादी गोष्टींचा दिखावा करून इतरांना आपल्या जाळ्यामध्ये ओढतात आणि नंतर स्वतः त्याची मजा लुटतात. अशा लोकांचा फोन जरी आला तरी त्यांच्याशी सावधपणे बोलावं. चॅटिंग पण सांभाळून करावं. तुमच्या चॅटिंगचा उपयोग किंवा फोन कॉल रेकॉर्डिंगचा उपयोग कुठे कधी करतील हे काही आपण सांगू शकत नाही. असे लोक शक्यतो समोरच्याच्या तोंडाप्रमाणेच बोलत असतात. जे लोक समोरच्या व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीत संमती दाखवतात त्यांची भूमिका ही संशयास्पद असते. असे लोक इतर लोकांविषयी सखोल चौकशी करत असतात. काही देणं घेणं नसेल तरीही उगाचच खोलात घुसत असतात. अशी लोकं तुम्हाला जेव्हा जेव्हा भेटतील तेव्हा एक टिपिकल सपक स्मितहास्य देत असतात. त्यांना तुम्हाला स्माईल नसेल द्यायची तरीसुद्धा ते नकळत देतात, कारण हा त्यांचा स्वभाव असतो किंवा एक ट्रिक म्हणू शकता तुम्ही त्याला. अशी लोकं आपल्यासमोर इतर लोकांना नावं ठेवत असतात. मग हेच लोक इतरांशी बोलताना तुम्हाला नावं ठेवत असतात. यांच्यासोबत दर 2-3 महिन्यांनी नवीन मित्र असतात. ते लोक एक तर त्यांच्या जाळ्यात अडकलेले असतात किंवा पुढच्या गेममध्ये हे लोक त्यांचे प्यादे असतात. अशी लोकं तुम्हाला कायम इतर लोकांबद्दल मत व्यक्त करण्यास प्रवृत्त करत असतात, पण तुम्ही जे बोलता त्याचा आधार घेऊन तुमचा पण ते गेम वाजवू शकतात. अशी माणसं तुमच्याकडून चांगल्या गोष्टी काढून घेतात आणि पुढे जाऊन हे माझेच विचार आहेत असं सांगतात. सगळी वातावरण निर्मिती झाल्यानंतर जेव्हा गेम करण्याची वेळ येते तेव्हा ते प्रचंड घाईत असल्यासारखे दाखवतात. जसं काही आपण त्यावेळेला तो सांगतोय ते केलं नाही तर जगबुडीच होईल. तुम्हाला विचार करायला सुद्धा ते वेळ देत नाहीत आणि त्यांचं काम ते साधून घेतात. तरीही अशी लोकं इतकी शातीर असतात की तुम्हाला तुमचा गेम झाल्याशिवाय समजतच नाही आणि जेव्हा समजतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. थोडक्यात काय तर बोगस हास्य करणारे आणि गोड गोड बोलणारी माणसं शक्यतो गेम वाजवणारीच असतात, असा एक माझा अनुभव सांगतो.